sanjay nirupam यांनी काँग्रेसच्या नेतृत्वावर टीका करत congress पक्षाचा हात सोडला. आता कुठल्या पक्षात जाणार हे यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. गुढीपाडव्यानंतर ते भूमिका स्पष्ट करतील. मात्र जेव्हा नेता एखाद्या पक्षात जातो तेव्हा कार्यकर्ते, पदाधिकारी जातात, कारण तशी त्याची कमिटमेंट असते, त्याची ताकद त्याला दाखवायची असते, अस्तित्व आणि वर्चस्व दाखवायचं असतं. sanjay nirupam यांनी उत्तर पश्चिम मतदारसंघात दावा केला. आपण काँग्रेसच्या नेत्यां पदाधिकाऱ्यांसोबत आहोत. हे सगळे उत्तर पश्चिमचे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, मुंबई काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ते sanjay nirupam यांचा हात धरणार आहेत की काँग्रेसची साथ देणार आहेत? आपण मुंबई काँग्रेसचे महासचिव आपल्यासोबत आहेत सूर्यकांत मिश्रा, त्यांच्याशी बोलणार. सूर्यकांतजी, तुम्ही काय करणार आहात? sanjay निरुपमचा निर्णय झालेला आहे, काँग्रेसला त्यांनी सोडलेलं आहे, तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहात संजय निरुपमांसोबत की काय करणार?
आम्ही त्यांच्यासोबत अजिबात जाणार नाही, आम्ही काँग्रेससोबत राहणार आहेत. आणि संजय निरुपमजींना पार्टीने तीन वेळा खासदारकी दिली, मुंबईचे अध्यक्ष दिला, राष्ट्रीय सचिव दिला. आता तरी ते उलट सुलट आमच्या नेत्याला बोल बोलत असेल तर तो पार्टी सोडला तर बरं झालं.
आधी तुमच्या सोबत होते, आता तुमच्या विरोधात इकडे उभे राहण्याची शक्यता आहे. काय वातावरण असेल? तुमच्या मनात तो राग असेल का, कारण त्यांनी तुमची पार्टी सोडलेली आहे?
पार्टी ने उनको सब कुछ दिया, फिर भी वो पार्टी छोड़ रहे हैं. कार्यकर्ता आज भी पार्टी के साथ है. अगर वो इस जिले से लड़ते हैं दूसरे पार्टी से भी, तो भी महाविकास आघाड़ी के उम्मीदवार अमोल श्री अमोल कीर्तिकर जी को पार्टी जिता के लाएगी. और सभी
पण sanjay nirupam म्हणतात उत्तर पश्चिममधनं आम्ही जिंकणार म्हणून, मी लढवणार आणि जिंकणार.
बिल्कुल ही शक्य नहीं है. पिछली बार भी उन्होंने चुनाव लड़ा था और भारी मतों से वो चुनाव हारे थे. लेकिन अभी जो महाविकास आघाड़ी हुई है और हमारे उम्मीदवार श्री अमोल कीर्तिकर जी हैं, उनको सारे कार्यकर्ताओं का समर्थन है और ज़्यादा से ज़्यादा मतों से वो जीत के आएंगे. हमारी यही कोशिश रहेगी.
आपण काही आणखीन दुसऱ्या पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहोत ज्यांनी गेले काही दिवस संजय, गेले काही वर्ष म्हणू शकतो आपण, sanjay nirupam यांच्यासोबत काम केलंय, पक्षासाठी काम केलंय, पक्षवाढीसाठी काम केलंय, त्यांच्यासाठी नेता म्हणून त्यांच्यासोबत काम केलं. काही ब्लॉक अध्यक्ष आहेत, ब्लॉक अध्यक्ष ही काँग्रेसमध्ये एक महत्त्वाची पदं असतात, त्याच्यानीच कार्यकर्त्यांची फळी बांधली जाते. तुम्ही काय सांगाल, sanjay nirupam यांनी पक्ष बदलला, ब्लॉक अध्यक्ष म्हणून तुम्ही काम केलंय त्यांच्यासोबत, आता तुमची भूमिका काय, जाणार आहात का, का नाही जाणार? आणि
नाही, आम्ही तर वर्षाताईंच्या नेतृत्वाखाली काम करतोय. sanjay nirupam साहेबांनी जो निर्णय घेतला तो त्यांनी घेतलेला आहे, पक्षाने त्यांना काढलेला आहे आणि आम्ही राहुलजींसोबत आहोत. आज आम्ही सगळे ब्लॉक अध्यक्ष आहेत, पाचूराम जयस्वाल आहेत, हे एक ब्लॉक अध्यक्ष बाबू नायकुडे आहे, उमर शेख आहे, असे आम्ही जर गोरेगाव सात वॉर्ड आहेत, सात वॉर्डमधले बाकी दोन आजारी आहेत त्यामुळे आले नाही, बाकी सगळे इकडे उभे आहेत. आम्ही वर्षाताई आणि असलम शेखच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहोत.
का नाही जाणार तुम्ही sanjay nirupam? एवढी दिवस तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
नाही, त्यांनी पक्षच बदलला ना. आम्ही त्यांची विचारधारा, त्या पक्षाची विचारधारा वेगळी आहे आणि काँग्रेसची विचारधारा वेगळी आहे. तर आम्ही त्या
मोदींविषयीची विचारधारा बदलली असं ते म्हणतात.
नाही, पण आम्ही संविधान वाचवण्यासाठी अ, congress सोबतच राहणार आहोत.
कार्यकर्त्यांसोबत आपण बोलतोय, पण आणखीन काही ब्लॉक अध्यक्ष आहेत, तुम्ही काय सांगाल? तुम्ही अ, संजय निरुपमांसोबत जाणार आहात का आणि जाणार नसाल तर का जाणार नाही?
आम्ही संजय निरुपम साहेबांबरोबर नाही जाणार. आम्ही congress पक्षाकडे आहे. आम्ही congress पक्षाचे काम करणार. आमच्या उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर साहेब इथे उभे राहणार, त्याला आम्ही लोक सपोर्ट करणार. आणि संजय बी- sanjay nirupam जे दुसऱ्या पक्षात म्हणजे जाणार, त्यांचे विचार धारा वेगळी आणि आमची congress.
त्यांची विचारधारा वेगळी म्हणजे तुमची काय भूमिका आहे? निरुपमांसोबत कार्यकर्ते जातील उत्तर पश्चिम मधले, काय वाटतं?
मी आज आम्ही मी मी पंचवीस वर्षापासून एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून, ॲज ए ब्लॉक अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. येणाऱ्या काळात सुद्धा मी ब्लॉक अध्यक्ष म्हणून, कार्यकर्ता म्हणून काँग्रेससोबत आहे. sanjay nirupam ज्यांनी व्यक्तिगत जे निर्णय घेतला ते आमच्या congress लोकांना मान्य नाही. आम्ही श्री राहुल गांधीजी यांच्याबरोबर, आमचा मुंबई काँग्रेसचा अध्यक्षा श्रीमती वर्षाताई गायकवाड यांच्यासोबत आम्ही लोक आहे.
निश्चितच राहुल गांधींसोबत आहोत. आमची कमिटमेंट जी आहे ती राहुल गांधींना आहे. sanjay nirupam यांनी पक्ष सोडला तो त्यांचा निर्णय, मात्र त्यांच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीचं काम करण्याचं त्यांच्यासोबत काम केलेल्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन सूरज सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.